एक मोठी बातमी येते आहे. विकास गोगावलेंसह शिवसेनेच्या 8 जणांना जामीन मंजूर झालेला आहे. मोठी बातमी, विकास गोगावलेंसह शिवसेनेच्या 8 जणांना जामीन मंजूर झालेला आहे. महाडमधील मारहाण प्रकरणामध्ये शिवसेनेच्या 8 जणांना हा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. विकास गोगावले यांच्यासह शिवसेनेच्या 8 जणांना जामीन मंजूर झालेला आहे. महाडमधलं हे मारहाणीचं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये आता आमदार महोदयांच्या पुत्रांना म्हणजे विकास गोगावले यांच्यासह 8 जणांना, शिवसेनेच्या 8 जणांना एकूण जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. दृश्यांमध्ये दिसणारे विकास गोगावले यांच्यासह 8 जणांना या प्रकरणामध्ये जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. आणि याविषयी अधिक माहिती देत आहेत प्रतिनिधी श्रीकृष्ण काळे आपल्यासोबत आहेत. श्रीकृष्ण,
नमस्कार. काल 2 दिवसाची पोलीस कोठडी राष्ट्रवादीच्या 5 जणांना आणि शिवसेनेच्या 8 जणांना 2 डिसेंबर संदर्भातल्या मारहाणी प्रकरणी न्यायालयाने सुनावली होती 23 जानेवारी रोजी. आज त्यांना सायंकाळी 6च्या सुमारास महाड न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळेला झालेल्या चौकशीनंतर शिवसेनेच्या 8 जणांना, विकास गोगावले व अन्य 7 जणांना जामीन मंजूर केला आहे. तर राष्ट्रवादीचे हनुमंत जगताप उर्वरित 4 जणांना न्यायालयीन कोठडी दिली. त्यांना उद्या सकाळी रेग्युलर असलेल्या नियमित कोर्टासमोर हजर राहून जामिनाकरता प्रयत्न करावेत असं सूचित करण्यात आलेलं आहे. या संदर्भात मुख्य आरोपी जो राष्ट्रवादीचा सुशांत जाबरे आहेत त्या व त्यांच्या अन्य 4 जणांना देखील 1 दिवसाची कोठडी न्यायालयाने सुनावलेली आहे.
बरं, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.